मंडळी, मस्तपैकी आपण रविवार आहे, मस्त रविवार आहे. मी बघा काय करणार आहे आज, कोळंबी फ्राय करणार आहे, कोळंबी रस्सा सुद्धा करणार आहे. लिंबू पिळलं आहे आणि चटणी आणि मीठ, बस एवढंच. आणि हे मिश्रण घेतले बघा, त्यामध्ये मिक्सअप करायला कोळंबीला लावायला रवा आहे, थोडं एक रवा आहे, एक चमचा चणा पीठ आहे आणि परत चटणी आणि मीठ. कसं तिखट झणझणीत पाहिजे ना म्हणून. आणि हे बघा कढईमध्ये तेल घेतले आणि हे एकदम कडक होऊ देणार आणि मग मंदवर मी फ्राय करणार. आधी एकदम कडक होऊ देणार आहे आणि मग मंदवर ही कोळंबी आपली फ्राय होणार मस्तपैकी. चला मस्त चमचमीत करूया आणि खाऊया. थांबा, मी फ्राय करताना दाखवेनच हो तुम्हाला. चला आता फ्राय करूया मस्त चमचमीत. चला मंडळी, तेल बघा मस्तपैकी गरम झालंय, गॅस बारीक वर ठेवलाय. आणि इथे बघा ही कोळंबी ठेवली मी रस्स्यासाठी आणि मी हा मसाला सुद्धा हे बघा मसाला सुद्धा वाटून ठेवलाय. आणि ही कोळंबी रस्स्यासाठी आणि मसाला. आणि आता आपण फ्राय करणार आहोत. चला मस्तपैकी. चणा यात खरं तर ना रव्यामध्ये ना ह्याचं पीठ टाकायचं असतं, तांदळाचं एक चमचा ना तांदळाचं पीठ टाकायचं असतं, पण माझ्याकडे ना तांदळाचं पीठ नाही आहे म्हणून मी चण्याचं घेतलं. एक चमचा पण तांदळाचे आहे, कुरकुरीत होतात. चला आता ही कोळंबी ना जागा थोडीशी आहे. चला ह्या सगळ्या ना आपण ह्याला लावून घेऊया. जेवढे फ्राय करायचेत ना एवढं. आता हे मी सगळं घेतलंय, तर सगळ्याला ना पूर्ण लागलं पाहिजे व्यवस्थित, म्हणजे ते ना आपल्याला टेस्टी लागेल, खाताना टेस्टी लागेल मग आपल्याला. तेल सुद्धा मस्त आपलं गरम गरम टाकलंय. आता हे टाकलं ना मस्त फ्राय होऊन जाते. बघा बाहेरच्या पेक्षा आपण टेस्टी बनवतो आणि आपल्याला स्वस्त मस्त स्वस्तात सुद्धा पडतात. आणि आपल्याला कसं बाहेरचं तेल सुद्धा माहिती नसतं कोणतं घालतात काय आहे, कसं आपल्या भरोश्याचं आपलं तेल, आपलं चटणी, आपलं मीठ, आपला स्वच्छ धुतलेला हात, बरोबर ना मंडळी? तर खाऊ नका असं नाही म्हणत बाहेरचं, कधीतरी ठीक आहे, पण मच्छी वगैरे ना जास्त करून ना घरचीच आपली परवडते आणि एवढं काही हे नसतं, कठीण नसते, पटकन होऊन जाते. चला आता मी टाकते बघा, सगळी लावून घेतले बघा मस्त चटणी मीठ, बघितलं ना. आता ही टाकते बघा मी. तुम्ही म्हणाल तेल कमी टाकलंय, बरोबर ना, पण ना थोड्याच तेलात मला तळायचंय. बघ हात धुवून घेतला. थांबा, आपल्याला एवढ्या तेलात होतात का बघूया, लागलं ना तरच तेल घालायचं. हे बघा भाजी कशी आपली तेलामध्ये होतेच ना, मग हे बघा एवढ्याच तेलात मी आता हे तुम्हाला ना तळून दाखवणार. आता हे मस्तपैकी ना फ्राय होऊ देत. बघा एवढ्याशाच तेलात करूया आपण, लागलं वाटलं तर टाकता येईल. ठीक आहे, आता फ्राय होऊ दे याला का मी थोडं झाकून ठेवते, प्लेट झाकते थोडी, थोडा वेळ 1 मिनिट. बघा मंडळी कशी मस्त फ्राय झालेत ना. बघा अशीच फ्राय करायची आणि कमी तेलामध्ये, जास्त तेलाची काही गरजच नाही. थांबा शिजलं का बघते. बघा थोडं शिजायचं अजून, थोडं शिजू दे. कसं मच्छी आहे ना, कच्ची खायला नको. बघा चांगलं कुरकुरीत झाले, दिसतं का? या मंडळी कोण असाल खायला, बघा सगळे ना जरा फ्राय परतूया परतूया परत परत, म्हणजे ना म्हणजे सगळ्या बाजूने ना भाजलं जातं, भाजलं जाईल सगळ्या बाजूने. असं जरा परतलं ना की सगळ्या बाजूने फ्राय होऊन जाईल. आता दुसरी साईड बघा, ही कुरकुरीत झाली, दिसते का? मस्त झाली ना फ्राय. असेच करा आणि कमी तेलामध्ये, जास्त तेलाची काही गरज नाही. ते म्हणजे कसं बाहेरचे विकणारे जास्त का तेल घालतात, म्हणजे पटकन व्हावं आणि चमचमीत दिसावं म्हणून. आणि आपलं बघा चमचमीत सुद्धा दिसतंय आणि मस्तपैकी थोड्याशा तेलामध्ये बघा. आता दुसरी साईड शिजली ते झालं आपलं कोळंबी फ्राय, मस्त चमचमीत कोळंबी फ्राय. आणि बघा असंच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर चॅनेलला नक्की पटकन बघता बघता subscribe करा आणि लाईक करा, आणि आवडली ना तर शेअर सुद्धा करा. बघा मग नंतर विसरता ना तुम्ही करायला, तर आता बघता बघता चॅनेलला subscribe, लाईक आणि शेअर करा. बघा कशी आता थोडा वेळ अजून झाकून ठेवते, दुसरी साईड फ्राय व्हायला पाहिजे ना म्हणून ना 5 मिनिटं ठेवते. बघा तेल आहे तेवढं शिजण्यापुरतं तर आहे तेल. आणि मंडळी चला आपले फ्रेंड्स लोक बघूया झाले काय फ्राय मस्तपैकी. बघा पलटी करूया. हे बघा बघितली का कशी मस्त कुरकुरीत झाली. आवाज येतोय ना तुम्हाला? मस्त कुरकुरीत. वाव, हे बघा, हे बघा कशी छान फ्राय झाली, बघितलं ना, कुरकुरीत झाली ना. वाटते ना उचलावी पटकन. जरा मी बघते हा शिजले काय. हे बघा शिजले मस्त. आणि आता ना थोडी झाकून ठेवूया आपण कोथिंबीर टाकून. हे बघा झाले मस्तपैकी. हे बघा, हे बघा है ना फ्राय झाले. मी जरा खाऊन बघते, चटणी मीठ वगैरे करतो ना, मग थोडीशी खाऊन बघते हा, एवढाच तुकडा.
वाव वाव, एक नंबर झाले बघा, एक नंबर. खूप छान झाले. आणि ह्याच्यावर ना आपण अशी मस्तपैकी ना थोडीशी कोथिंबीर टाकायची. वास बघा कोथिंबीरीचा खूप छान येतोय. अशी कोथिंबीर टाकायची आणि झाकून ठेवायचं आणि डायरेक्ट खाताना काढायचं. ठीक आहे, चॅनलला नक्की सपोर्ट करा, subscribe आणि लाईक आणि शेअर करा.